मोबाईल स्क्रोल करता करता आपण इंस्टाग्रामवर अपघाताचे अनेक व्हिडिओ पाहतो, पण आपल्याला त्याच्या कायद्याविषयी काहीच माहीत नसते. हिट अँड रन कायदा हा तोच कायदा आहे ज्याच्या अंतर्गत सलमान खानला अटक होऊन शिक्षा झाली होती. या कायद्यात अपघातानंतर जखमींना तेथेच सोडून पळ काढणाऱ्या वाहन चालकांना आणि जखमींना अपघात स्थळावरून हॉस्पिटलमध्ये पोहोचवणाऱ्यांना सारखीच शिक्षा होती. पण नवीन हिट अँड रन कायद्यात वाहन चालकांनी अपघात स्थळावरून हॉस्पिटलमध्ये नेले, पोलिसांना कळवले तर कमीत कमी शिक्षेचे प्रावधान करण्यात आले आहे. यामुळे अपघातग्रस्तांचे प्राण वाचतील.
कि कोई गाड़ी चलाता है, टक्कर लग जाती है, इरादा नहीं होता है, और फिर वो व्यक्ति पुलिस थाने में फोन करता है, 108 में फोन करता है, अस्पताल में पहुंचाता है, तो इसका इरादा मारने का नहीं है। इसके लिए हमने कम सजा का प्रावधान किया।
हा कायदा मोटारसायकल, रिक्षा, कार, बस, ट्रक यांना सारखाच आहे. काही लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी या कायद्याबद्दल अफवा पसरवल्या. जीवनावश्यक वस्तूंची अहोरात्र ने आण करणाऱ्या कष्टकरी ट्रक चालकांना अफवांच्या जाळ्यात अडकवून सर्वसामान्य जनतेचे हाल करून कोणी त्यांचे दुष्ट हेतू साध्य केले.